ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या सात आठ महिन्यापासून बीड जिल्ह्यामधून जिजाऊ मासाहेब मल्टी स्टेट बँकेचे प्रमुख संचालक असणारे बबन शिंदे हे आता पोलिसांच्या हाती लागलेत. आपण आहोत बीडच्या न्यायालयाच्या परिसरामध्ये. जे काही जिजाऊ मासाहेब मल्टी स्टेट कॉपरेट लिमिटेड या बँकेमध्ये ठेवीदारांनी आपले लाखो रुपये नव्हे तर कोट्यवधी रुपये यामध्ये गुंतवले गेले आणि त्यांना चुना लावणारा जो मुख्य आरोपी आहे तो आता पोलिसांच्या स्वाधीन आहे. त्याला न्यायालयात आणलेला आहे. त्यामुळं जे काही ठेवीदार आहेत, शेकडो ठेवीदारांनी न्यायालयाच्या परिसरामध्ये गर्दी केली पाहायला मिळते. आपण आहोत मुख्य गेटला. आपण माझ्या पाठीमागं पाहू शकता, या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये जे काही ठेवीदार आहेत, जे की त्यांच्या ठेव्या लाखोच्या घरामध्ये सध्या बँकेमध्ये आहेत आणि ते बँक बंद आहे. बँकेला सील सुद्धा करण्यात आलं आहे. संचालक असतील सगळे फरार होते, काही जणांना अटक सुद्धा झाली आहे. मात्र मुख्य आरोपी असणारा हा बबन शिंदे आता बीड जिल्हा पोलीस दलांच्या हाती आहे आणि तो सध्या न्यायालयामध्ये त्याच्यावर जी काही न्याय प्रक्रिया आहे ती सध्या सुरू आहे. मात्र या ठेवीदारांना आता खऱ्या अर्थानं पैसा मिळेल का? येणाऱ्या काळात पोलीस प्रशासन कशी भूमिका घेतं आणि शासन प्रशासन काय भूमिका घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागले. मात्र सध्या तरी या ठेवीदारांच्या भावना अनावर झालेल्या आहेत, त्यामुळंच या ठिकाणी हे सर्वजण जमले आहेत. या ठिकाणी बीड जिल्हा पोलीस दलाचा बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. पोलिसांची जबाबदारी आहे, आरोपी कुठलाही असो त्यांना सुरक्षित नेणं आणि सुरक्षित आणणं हे त्यांचं कर्तव्य आहे. हे या ठिकाणी चोख पुरेपूर या ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये या ठिकाणी प्रोटेक्शन देताना पाहायला मिळत आहेत.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
काय आमच्यासाठी फोटो काढून फोटो तर काय उपयोग नाही.
जो माणूस पाहिजे तेच आहे ना.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.